आपलं माणूस आपलं मत. बातमी टीव्हीच्या आपलं माणूस आपलं मत या कार्यक्रमामध्ये आज आपण आलो आहोत पुण्यातील मंडई भागात. पुण्याच्या निवडणुकीच्या धुमाकूळीत चला जाणून घेऊया नागरिकांचं काय मत आहे.
खासदाराकडून एवढ्या अपेक्षा आहे त्यांना. आज गोरगरीब आहे ना, एवढे झटतात आणि रस्त्यावर बसतात आणि त्यांना उठवतात एवढं आहे. आणि अतिक्रमणाचा एवढा प्रश्न आहे ना इथं. आणि रवींद्र धंगेकर एवढा माणूस चांगला आहे, सगळ्यापेक्षा काँग्रेसचा माणूस चांगला आहे रवींद्र धंगेकर.
चांगलं आहे, खरं चांगलं आहे.
बोल ना तर.
गोरगरिबाच्या माणसाच्या समोर जातो तो आणि गोरगरिबासाठी लढतो तो, दुसऱ्यासाठी लढत नाही आहे. भाजप लढत नाही आहे, फक्त काँग्रेस काँग्रेसच आहे कधी पण. आलं सांगतो, धंगेकरच येणार आहे फक्त, रवींद्र धंगेकर साहेब येणार आहेत, बाकी कोणी येणार नाही.
तुम्ही म्हणा पुण्यामध्ये धंगेकर पॅटर्न पुन्हा एकदा येणार.
निवडून येणारा धंगेकरच निवडून येणार. भरपूर कामं करतात, माणसाची समस्या दूर करतात, लोकांना भरपूर मदत करतात. ते येणार येणार महाराष्ट्रात धंगेकर येणार, काँग्रेस निवडून येणार.
गोरगरिबासाठी तर ते मदत करतात ते.
मंडईत दुकान लावतो, मंडईत दुकानाच्या समोर भरपूर गाड्या लागतात, ट्रॉफिक जाम होतो. बोलायला गेलं की ट्रॉफिकवाले म्हणतात 2 मिनिटांनी आम्ही येतो. आणि आमच्या घरात आईच्या इथं म्हणजे पाणी अजिबात येत नाही नळाला. धंगेकरांनी आमचं भरपूर काम केलेलं आहे. दर महिन्याला त्यांचं दिवाळीला आम्हाला किट वगैरे येतं, त्यांचं सहकार्य करतात आम्हाला धंगेकर. हां, समस्या आमची ही पाण्याची दूर केली पाहिजे त्यांनी.
आमच्या भावी खासदाराकडनं जास्ती काही अपेक्षा नाहीये, पण पुण्यामध्ये सध्या वाहतूक समस्या आहे. दुसरं म्हणजे कचऱ्याची एक समस्या आहे आणि तिसरं म्हणजे समान पाणी पुरवठा नाहीये.
25, 30, 35, 30, 40.
पाणी कधीही येतं, कधीही जातं.
हा, 25, 10, 30.
यासारख्या बरेच प्रश्न आहे. आणि आता आम्ही कसब्याच्या इथं राहतो. आता आमच्या वाड्यांचं पुनर्वसन होणार आहे. हा गेल्या 5-6 वर्ष झालं हा या समस्येचा आम्ही प्रॉब्लेम करतोय. आता आम्ही जुने भाडे करू आहे. आम्हाला त्यातनं बाहेर काढल्यानंतर आम्हाला पुणे शहरातल्या उपनगरामध्ये ते स्थायिक करणार आहे. पण आमचे सर्व इथं आहे, आम्ही स्थायिक इथं आहे. या गोष्टींची आम्हाला सवय आहे. त्यामुळं शहर सिटी सोडून आम्ही जर उपनगरामध्ये गेलो तर ते आमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या नुकसानीच आहे. कारण तिथनं आम्हाला इथे यायचं रोज हे वाहतूक ट्रॅफिक, स्वतःचं खाजगी वाहन नाही आहे. त्यानंतर आमच्याकडे मग बसनी यायचं, बस कधी वेळेवर येत नाही. म्हणजे भरपूर प्रश्न आहे. खासदारांकडनं जास्ती काही अपेक्षा नाही आहे, पण या मूलभूत ज्या गरजा आहे म्हणजे वाहतूक, कचरा आणि पाणी पुरवठा, ह्या जरी आमच्या बऱ्यापैकी नियोजन झालं तरी आम्हाला आमचं मतदान योग्य व्यक्तीला दिलं याचं समाधान नक्कीच आहे. मला तरी असं वाटतं की आपण दोन्ही वेळेस नरेंद्र मोदींना संधी दिली, त्यामुळं त्यांना विजयाची हॅट्रिक साजरी करू द्या. काही झालं तरी आपण काही महागाईसाठी किंवा ह्याच्यासाठी राजकारण करत नाही आहे, कारण देश जर सुरक्षित राहिला तर राजकारण राहील. आणि मला जर वाटते मोदींच्या हातामध्ये जर सत्ता दिली तरच आपला देश सुरक्षित राहील. धंगेकर मोहोळ हा माझा वाद नाही आहे, पण केंद्रात जर कमळ आलं तरच आपली भारताची ख्याती पुढंही गेलेली. आणि आत्तासुद्धा आपण कमळाला साथ दिली तर मला वाटतं भारत हा जगावर नक्की राज्य करेल. तर किमान मोदींसाठी तरी यंदा कमळाला मतदान करावे अशी माझी इच्छा आहे.